मित्रांनो, अशा प्रकारचं गाजर पाहू शकता गेलेला आहे. दादा, किती माल आणला होता आज? किती माल आणला आज? काय भाव गेला आहे? 1800 रुपये क्विंटल. 1800 रुपये क्विंटल. कोणता अक्षय आहे का फौजा का सेंचुरी? व्हेरायटी कोणती आहे? फौजा. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांगला जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? धन्यवाद. 1800 रुपये क्विंटल.
1, 2, 3.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2500 रुपये क्विंटल.
जगदीश तुम्ही का?
आ नाही, एक घे जरा.
जगदीश, जगदीश
2500 रुपये क्विंटल पाहू शकता माल. आज किती माल आणला दादा? ठीक आहे राव, 4600. 3 पोते आणले. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. लेबल ठेवा, पडून जाईल कुठं. 4600 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4600 रुपये क्विंटल. थोडी शेंग कवळी आहेत. दादा, तुरीचे काय बाजारभाव झाले सरासरी आज?
परवाच्या दिवशी 54,
आणि आजचे बाजारभाव कुठून कुठपर्यंत आहे?
आजचे 53,000, 5300.
5300, 5300, 5200 ना? धन्यवाद. याच्यावरती नाही का भाव आज?
याच्यावरती नाही, लय कमी झाली बाजार, लय लय रिवर्स झाला माल.
अजून थोडं रिवर्स झालं मार्केट ना? कुठले गाव कोणतं आपलं?
पहिले 12-13 हजार रुपये होते, तर आता लय रिवर्स झालेले आहे.
हां हां,
माझं गाव धोंडवीर नगर, सिन्नर.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. 5300 रुपये क्विंटल. काय भाव गेला दादा?
16,200.
16,200. किती माल आणला होता आज?
एक पोत.
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर पाटोळे.
पाटोळे. धन्यवाद. 16,200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, काय भाव गेला? 10,000 रुपये. एक मिनिट.
राजे, आपण इकडे बोललो, पण आपलं पहिले ती झाली बोली.
10,000 रुपये क्विंटल. कमी का गेले यार? फक्त 42.5. नवरात्रीचा सीझन चालू आहे तरी भाव नाही भेटला आहे ना? नवरात्रीसारखा भाव नाही मिळाला ना, आहे ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? 5,500पर्यंत. धन्यवाद. 42.5 रुपये किलो.
त्याच्यामुळे म्हटलं आमची मुलाखत नको घेऊ भाऊ. काय वाटतं?
झालं गेलं आता काय वाढले म्हणजे वाढलं आम्ही.
हा.
4500 रुपये क्विंटल मिरची. अशा प्रकारचा माल. बाबा
हो बाबा, कंपनीचा माणूस, कंपनीचा माणूस.
भाजीला का? 4500 लेबल. काय भाव गेली? 5000 रुपये.
5000.
कोणती व्हेरायटी? ज्वेलरी. किती माल आला आज?
दीड पोते.
1.5 पोते. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? ठीक आहे, धन्यवाद. धरा का ज्वेलरी मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 5000 रुपये क्विंटल. चला, बरी गेली, चांगली गेली. नाही नाही, मिरचीची व्हेरायटी कोणती आहे?
तलवार तलवार.
किती माल आणला आज? किती माल आणला होता आज? कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी का? दिंडोरी. धन्यवाद. 56 रुपये किलो मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार ना? तलवार. ओके, धन्यवाद. एका जोडीदार सोबतच आहेत. नमस्कार.
वखर एक वखर एक वखर.
दादू दादू
अय, चावी दे ना मला, चावी पर नेली गाडी. हे ते लांब गॅसावाला पुढे तो बाहेर येतो, बाहेर. होय, तिकडे बाहेर आहे, लांब गॅसाचा आम्हाला पाहिजे.
माऊली, काय भाव गेलो हे?
हा, बीट गेलं 23 रुपये, 42, 23.
चांगला माल. हा वाला काय भाव गेला हातातला?
तो गेला 23 रुपये.
23 रुपये किलो. ठीक, 2300 रुपये क्विंटल. आज किती माल आणला होता?
हे चार, हे दोन डाग आहे, हे चार डाग आहे.
बघू आहे का लेबल याचं? 4000चं. 4000 रुपये क्विंटल बीट. ओके, हे 3100 बीट धरा.
हे काय?
हे 3100 मधलं आहे का 4000 मधलं आहे? हे माझ्या हातातलं.
हे 4000 असेल.
ठीक. कुठले गाव कोणतं आपलं?
दातली दातली.
सिन्नर. धन्यवाद. 2500 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा फाफडा वाल पाहू शकता. 2500 ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाल पापडी. 3000, 3600 ना हो? 3600, 3600 रुपये क्विंटल. 3600 रुपये क्विंटल हिरवा वाल. ते लेबल आहे का? 5050 आहे आहे, ते घेतो की. 5050 रुपये. आज किती माल आणला होता?
वाल वाल.
वालपापडी ना? किती आणला दादा आज माल?
हा, अडीच पोते होते.
कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर करे.
ठीक आहे, धन्यवाद. माल आहे का 2-3 शेंगा? अच्छा, ह्याच आहेत ना?
हा.
अशा प्रकारचा माल मित्रांनो, 5500 रुपये क्विंटल हिरवा माल. अजून काय सांगाल, जास्तीत जास्त भाव कुठून झाला आज?
नंबर वकार गेला हायस्ट.
हाच गेला का?
हायस्ट गेलं 5000.
गावाचं नाव सांगा ना.
करे.
पूर्ण नाव सांगा ना गावाचं.
कैलास मारुती सानप, राहणार करे,
करे, तालुका?
संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद दादा. 5050 रुपये. ओके. हा किती गेला म्हटले? 2800 का?
28.
कुरमुरा वाल 2800 रुपये क्विंटल. दादा, किती माल आणला होता आज?
5 पोते होते.
कुठले, गाव कोणतं आपलं?
कोशिंबे.
तालुका? धन्यवाद. 2800 रुपये क्विंटल कुरमुरा वाल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो 3200 रुपये क्विंटल. हा तुमचा आहे?
हा 3200 का?
हा <laughs> तेच ना.
3200 हाच गेला. दर लेबल घे.
आहे का त्या? 3200 रुपये क्विंटल. त्यांच्याकडे आहे का? लेबल पण आहे, लेबल सोबत. ओके.
नवले.
दादा, किती माल आणला हा आज?
2 पोते.
कुठले, गाव कोणतं आपलं?
संगमनेर, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद दादा. तुमचा हा काय भाव गेला? 26 आहे काय?
2600 रुपये.
आता चालू आहे, आताच आहे का?
दादा, कोणती व्हेरायटी?
3450.
3450 का? चला, चांगलं. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
मोरडाला.
कुठले, गाव कोणतं आपलं?
पिंपळणार.
जी पूर्ण लाईन आहे का एका गावची? ठीक आहे, धन्यवाद. 3450 रुपये क्विंटल. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
एवढंच आपलं.
आपलाच आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. 3450 रुपये क्विंटल मोरलेटा व्हेरायटी.
काय म्हणत्या?
5000च्या किती गेला?
5100 रुपये.
51.
हा 51.
किती माल आला दादा?
हा
कोणती व्हेरायटी?
ही मोरवेडा.
मोरलेडा.
हा
कुठले, गाव कोणतं आपलं?
राशेगाव,
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 51 रुपये किलो, 5100 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. हा काय भाव गेला माहिती आहे का? कुठे गेले दादा? हा काय भाव गेला?
पिंपळणार.
हे बाबा या माणसाचं
5000.
हां, किती? 5000. ओके. कुठले, गाव कोणतं आपलं?
पिंपळणार.
15 मिनिटं.
धन्यवाद.
600 वाले.
5000 रुपये. काय म्हटले?
100 रुपयांचा माल गेला.
हो नमस्कार. काय भाव गेला घेवडा? काय भाव गेला?
4800.
4800. धन्यवाद दादा. <laughs> दादा, किती गोण्या आणल्या आज? किती?
17.
17 गोण्या. कुठले, गाव कोणतं आपलं?
अकोले, वीरगाव.
अहमदनगर. खूप दुरून आले. 900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी व्हेरायटी कोणती म्हटली?
व्हरायटी नाही माहिती.
नाही का? ठीक आहे. 900 रुपये किलो, 900 रुपये क्विंटल. ओके.
किती माल आणला आज? किती गोण्या?
ते 5.
कुठले गाव कोणतं आपलं?
वीरगाव.
काय भाव गेली?
14.
1400. धन्यवाद. 1400 रुपये क्विंटल. दादा, किती गोण्या आणल्या आज?
2100.
21 गोण्या. वीर 333 व्हेरायटी. काय भाव गेली?
ही 1500.
1500 रुपये क्विंटल.
हा.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पाडळी.
सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद. 1500 रुपये क्विंटल. तुम्ही सोबत आहात का?
माझा माल तिकडे.
तुमचं वेळ
होय लावणार.
त्याच्यावर लावून आणा आधी, नंतर विसरून जायचे ते. 2100 रुपये क्विंटल. दादा, कोणती व्हेरायटी कोबीची? किती माल आणला आज? ठीक आहे, जास्त आणला आज मग ना. सेंट व्हेरायटी मित्रांनो, 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं? पाडाळी सिन्नर. ते पण पाडाळीचे आहेत, पुढे पाहिलं वक्कल. धन्यवाद. 2100. 2100. तर अशा प्रकारची मेथी पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडे गेलेले, 1200 रुपये शेकडा. 1200 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जुडे. तर अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 1 किलोपर्यंत जुडे गेलेली, 2700 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा. 2425 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 2425 रुपये शेकडा. 700-800 ग्रॅम जुडे, 2425 रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या होत्या? या ना इकडे जरा असं.
400 400.
400 शेपू, 700-800 ग्रॅम जुडे आहे, काही अर्धा किलोपर्यंत. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
नायगाव, सिन्नर तालुका.
सिन्नरमध्ये ना? 2850 गेली.
2800, 2700.
ओके, धन्यवाद. कंपनीचं नाव दाखवा ना एकदा.
साईनाथ कंपनी.
बघू जरा. श्री साईनाथ कंपनी. चला, बरा गेला, चांगला भाव गेला. धन्यवाद. कांदा पात 2000 ते 3,500 रुपये शेकडा. अशा प्रकारचे अशोका कोथिंबीर पाहू शकता, 1800 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. गेलेले 2805 रुपये शेकडा. मालव कोथिंबीर 2805 रुपये शेकडा, 2805 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता. गेलेले 4205 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 4205 रुपये शेकडा, 4205 रुपये शेकडा.